आमदार सुमित वानखेडे यांच्या प्रयत्नानं कारंजा ग्रामीण रुग्णालयात सुसज्ज डायलिसिस सेंटर सुरू. ग्रामीण भागातील नागरिकांना आता नागपूर किंवा इतर ठिकाणी जाण्याची गरज नाही. आता आमदार सुमित वानखेडे यांच्या विशेष प्रयत्नानं व पुढाकाराने कारंजा ग्रामीण रुग्णालयात पाच बेडचे सुसज्ज डायलिसिस सेंटर सुरू करण्यात आले आहे. या सेंटरच्या माध्यमातून कारंजासह ग्रामीण गरजू नागरिकांना याची मदत होणार असल्याचं आमदार सुमित वानखेडे यांनी व्यक्त केलेलं आहे.
आपण डायलिसिस सेंटर सुरू केलेलं आहे. किडनीचे जे रुग्ण असतात, ज्यांना सातत्याने तीन चार दिवसातून आपल्या शरीरातलं रक्त बदलवायची प्रक्रिया करायची असते आणि त्यासाठी त्यांना नागपूरला असेल, अमरावतीला असेल, वर्धेला असेल, या ठिकाणी जावं लागतं. परंतु आपल्या शासनाच्या मदतीने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला कारंजाच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सुसज्ज असं डायलिसिस सेंटर सुरू करून दिलेलं आहे. या ठिकाणी पाच बेड आहे. माझी आपल्या सर्व लोकांना विनंती आहे की जे जे गरजू रुग्ण असतील, अशा पद्धतीच्या किडनीच्या रोगामुळे जे रोगाने ग्रसित असतील आणि त्यांना डायलिसिस डॉक्टरनी सांगितलं असेल, तर अशा सर्व रुग्णांना आपण ग्रामीण रुग्णालय कारंजा येथील डायलिसिस सेंटरचे डॉक्टर जयस्वाल यांना संपर्क करायला साधायचा. या कुठल्याही रुग्णाला आता नागपूरला, अमरावतीला किंवा वर्धेला जायची गरज नाही. आपल्या कारंजामध्ये दर तीन दिवसांनी डायलिसिसची पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी आपण पूर्ण करू शकतो. धन्यवाद.
खूप खूप.